गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि मजेशीर जाओ. माझं सकाळी सूर्यपूजा झालेली आहे आणि सूर्यपूजा झाल्यानंतर मी करणार आहे पार्थिव शिवलिंग पूजन. हे जे पार्थिव शिवलिंग पूजन आहे हे श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी करायचं असतं. आपण कुठेही जा, हा नियम हा आपल्याला करायचा असतो. आता मी सध्या माहेरी आलेली आहे आणि मी माहेरी आता हे पार्थिव शिवलिंग पूजन करत आहे. इथे मी कोणत्याही कुंडीतील आपल्याला जी माती घ्यायची आहे त्या माती म्हणजे जे झाड आहे त्या झाडामधलीच माती घ्यायची आहे. तिथे त्याला आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे. त्याला तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता किंवा हळदीने अभिषेक करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही अभिषेक करायचा आहे. मी छान असा पाण्याने त्याला पूजा वगैरे करून घेतली. इथेच माझ्याजवळ शमीपत्र होतं, गोकर्णाचं फूल होतं, ते सुद्धा वाहून दिलं. अगरबत्ती लावून दिली आहे, फुलवात फिरवली आहे, प्रसाद म्हणून साखरेचा प्रसाद ठेवलेला आहे आणि त्याला 15 मिनिटानंतर आपल्याला पुन्हा त्याच मातीमध्ये विसर्जित करायचं आहे. असं आपल्याला रोज महिनाभर करायचं आहे. पार्थिव शिवलिंग पूजनला श्रावणात खूप जास्त महत्त्व आहे आणि जर तुम्ही पार्थिव शिवलिंग पूजन करत असाल तर त्याचं विसर्जन करणंही तेवढ्याच महत्त्वाचं आहे. त्याला दिवसभर नाही ठेवायचं आहे, 15 मिनिटानंतर त्याला विसर्जित करणार आहे. आता मी खाली आली, खाली आल्यानंतर मी आता भिजवून घेणार आहे मैदा. हा जो मैदा आहे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि अर्धा किलो मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या मी तेल टाकत आहे. अर्धा किलोला मी इथे 2 पळ्या तेल टाकून छान असं मळून घेतलेलं आहे. मळल्यानंतर आपल्या ज्या हाताला छान असा मैदाची गोळा तयार होईल इतपत आपल्याला ते छान असं मळून घ्यायचं आहे. एकसारखं करायचं आहे. तुम्ही बघू शकताय की त्याचा अलगच तो मुडतो आहे आणि मुडल्यानंतर पुन्हा तो तयार होतोय आणि पाण्याने त्याला भिजवून घ्यायचं आहे. भिजवल्यानंतर जास्त कडकही नको आणि पातळही नको, या प्रकारे आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे. हा मैदा तुम्ही 2 दिवस स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये आणि ज्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला हा मैदा टाकून आपल्याला 2-3 वेळा तो टॅप करायचा, जेणेकरून तो छान असा फ्लफी होतो आणि कचोरी जी आहे ते आपली खूप छान क्रिस्पी लागते. हे जर तुम्ही असं कधी करत नसाल तर नक्की करून पहा, तुमची कचोरी आणि खूप छान होईल. इथे वहिनीचं चालू आहे मसाल्याच्या भाजीची तयारी. इथे मसाल्याच्या भाजीची तयारी चालू आहे. इथे प्रत्येकी 2-2 लवंगा घेतलेल्या आहे प्रत्येक माणसाच्या. आणि ही जी भाजी आहे ती शेवग्याच्या शेंगाची आहे, प्युअर मसाल्याची भाजी आहे. पाटा वरवंटा जो असतो ना त्या टाईपची ही, त्यावर ही भाजी बनवलेली आहे. आणि आता मी बनवणार आहे मुगाचा मसाला म्हणजेच कचोरीचा मसाला. इथे मी जे मूग आहे आईने रात्री सोलून ठेवलेले होते, सोलल्यानंतर छान ते कढईमध्ये टाकून भाजून घेणार आहे. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसं थंड होऊ देणार आहे, जेणेकरून ते मिक्सरमधून फिरवल्या जाईल. आणि जास्त आपल्याला चिकट काढायचं नाही आहे, म्हणजे बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे आबडधोबड ठेवलं तरी चालेल. आणि इथे मी घेतलेलं आहे मसाल्यासाठी साहित्य लसण, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, धने आणि शोप हे मेन इंग्रेडियंट्स आहे मसाल्याचे. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि आपल्या जे मुगाचे दाणे आहेत ते सुद्धा थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आता आपल्याला हे जे आहे याचा मसाला बनवायचा आहे. इथे मी साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. कढीपत्ता ॲड केल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते हिरव्या मिरचीचं वाटण, म्हणजे आपण जो मसाला तयार केलेला होता तो आपल्याला आता तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे हळद, थोडासा मसाला. इथे ही मी धणे पावडर वापरलेली आहे, मसाला टाकलेला आहे, गरम मसाला, थोडंसं तिखट टाकलेलं आहे. आणि मग आपण जे मुगाचे जे दाणे आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि टाकल्यानंतर आपण त्याला छान अशी वाफ येऊ देणार आहोत. साधारणतः मसाला व्हायला फक्त 5 मिनटं लागतात, पण हा मसाला जो आहे तो तुम्ही स्टोअर करूसुद्धा शकतात. 8 दिवस हा छान राहतो फ्रीजमध्ये आणि चटणी म्हणून सुद्धा तुम्ही हा मसाला खाऊ शकता, खूप छान लागतो. ज्या त्या सीझनमधल्या ज्या त्या भाज्या खूप छान लागतात, म्हणून मुगाच्या जर शेंगा तुमच्याकडे मिळत असतील तर त्याची चटणी, कोरडी चटणी, पातळ चटणी किंवा भाजी आणि कचोरी. मीठ, कोथिंबीर टाकून छान अशी वाफ येऊ दिलेली आहे. इकडे आपलं जे मसाला आहे तो रेडी झालेला आहे. आता इकडे मैदासुद्धा भिजवून छान सेट झालेला आहे. मैद्याचा एक गोळा घ्यायचा आहे, त्याला छान अशी पारी करायची आहे. पारी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे कचोरीचं सारण आहे ते इथे भरून घ्यायचं आहे. भरल्यानंतर त्याचं तोंड जे आहे ते व्यवस्थित बंद करायचं, जेणेकरून कचोरी तेलात टाकल्यानंतर फुटणार नाही आणि आपलं जे तेल आहे ते खराब होणार नाही. म्हणून व्यवस्थित आपल्याला हे जे आहे छान असं दाबून घ्यायचं आहे आणि दाबल्यानंतर एकाच साईडने आपल्याला ही जी कचोरी आहे लाटायची आहे. साईडने जी काट आहे ते थोडेसे बारीक करून घ्यायची आहे आणि जी कचोरी आहे ते जाडसरच ठेवायची, जेणेकरून जो पापुद्रा आहे तो खूप क्रिस्पी आणि क्रंची लागेल. आता हा जो तेल आहे तेल छान तापलेलं आहे, पण आता मी तळत असताना जे आहे नॉर्मल टेम्परेचरवर झालेलं आहे आणि गॅस कमी केलेला आहे. गॅस मोठा करायचा नाही आहे, नाहीतर कचोरी आतून जी आहे वरतून आपल्याला दिसेल की ती झालेली आहे पण क्रंची होणार नाही, म्हणून आपल्याला कंटिन्यू त्या कचोरीवर तेल सोडायचं आहे आणि हळूहळू आपल्याला ते तळून घ्यायचे. ज्या प्रकारे मी तळते आहे त्या प्रकारे ही जी कचोरी आहे ती खूप छान टेस्टी क्रिस्पी होऊ लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि अलगद आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि मंद आचेवरती कचोरी आपल्याला होऊ द्यायची आहे. आता मी एक एक करून सगळ्या कचोऱ्या करून घेत आहे आणि इथे मला आदिरासुद्धा मदत करत आहे. आदिराने खूप छान अशी कचोरी केलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला गोळा घेऊन गोल वाटी करायची आहे गोळ्याची आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर व्यवस्थित ते बंद करायचं आहे आणि एकाच साईडने आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून कचोरी ही खूप छान अशी फुगते आणि मस्त लागते. आणि जर तुम्ही हा मसाला पाहत असाल तर हा आहे उडदाच्या वड्याचा मसाला, कारण आईच्या हातचे उडदाचे वडे जे आहेत ते खूप टेस्टी लागतात. आणि आज मामा येणार आहे तर हे मामाचे फेवरेट आहे म्हणून आई मामासाठी बनवणार आहे. कचोरी बाबांना माझ्या हातची खायची होती म्हणून बाबासाठी कचोरी केलेली आहे आणि आईच्या हातची मसाल्याची भाजी माझ्यासाठी केलेली होती. असे आज वेगवेगळे प्रकार आमच्या घरामध्ये झालेले होते, पण मी कचोरीचा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे आणि मसाल्याची भाजी पण अप्रतिम झालेली होती. इथे आपली कचोरी खूप छान अशी बाहेर आलेली आहे तेलाच्या आणि मी कचोरीसोबत खाण्यासाठी गरमागरम तेलामध्ये मिरच्या कट करून टाकलेल्या आहे. मधून कापल्यानंतर ह्या ज्या मिरच्या आहेत खूप छान तळल्या जातात आणि तळून झाल्यानंतर आपल्याला त्यावर टाकायचं आहे मीठ. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही निंबूसुद्धा ट्राय करू शकता. आता ह्या मिरच्या काढून घेते आणि डिशमध्ये देवाला नैवेद्य दाखवते. तुम्ही बघू शकता कचोरीचा जो पापुद्रा आहे तो खूप छान आलेला आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर हेच ताट मी बाबांना देणार आहे.
बाबांना विचारूयात की कचोरी कशी झाली आहे, तर बाबांनी कचोरी पाहूनच छान झाली असं सांगितलं आणि खाऊन पाहिल्यानंतर एक नंबर झाली अशी प्रतिक्रिया मला दिलेली आहे. आईने इथे मस्त मसाल्याची भाजी तयार केलेली आहे. इथे मसाल्याची भाजी झालेली आहे शेवग्याच्या शेंगाची. मामी आलेले आहेत. मामी आल्यानंतर मामीने मस्त गरमागरम वडे काढले. मामा मामी आता जेवायला बसतील. जेवण झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत पंचलिंगाला जाण्यासाठी, कारण तिथे आहे महादेवाची 5 मंदिरे आणि हे जे मंदिर आहे ते जागरूक मंदिर आहे. खूप वर्षापासून ही मंदिरे इथे आहेत.
ज्या मंदिरात आम्ही जातोय ते मंदिर खूप जुनं आहे, पौराणिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे जवळजवळ 5 थोड्या थोड्या अंतरावर शिवलिंग आहे आणि हे जे शिवलिंग आहे याला शिवलिंग आहे. एक मेन जे मंदिर आहे ते मंदिर पाण्यामध्ये आहे आणि पाणी आल्यानंतर पावसाळ्यात किंवा इतर वेळेस ह्या मंदिरातून पाणी जात वाहत असतं. आणि हे मंदिर आता आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरात. मंदिराचा परिसर जो आहे तो खूप मोठा आहे आणि हे जे तुम्ही बघत आहात हे इथे हे 3 मंदिरे आणि 2 मंदिर जे आहे ते खाली आहे.
म्हणून याला पंचलिंग महादेव असं म्हणतात. आणि या मंदिराचा मेंटेनन्स सध्या आता नाही आहे. आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्ही आमच्या आईंसोबत पायी यायचो, आई मैत्रिणींसोबत, आणि शाळेच्या ट्रिपसुद्धा इथे यायच्या, डबा पार्टी करायला यायचो. नवीन जोडपे इथे नमस्कारासाठी येतात आणि ज्यांना कोणाला मुलं वगैरे होत नाही तिथे महादेवाला नमस्कार करून इथे फेडायलासुद्धा इथे येतात. आणि या देवाचा नैवेद्य म्हणजे वरणबट्टीचा नैवेद्य असतो. हे जे मंदिर आहे हे खूप वर्षापासून इथेच स्थापन झालेलं आहे. सध्या तरी मंदिराचे इथे हे बेलाचं झाड खूप मोठं आहे आणि सहज अलगद आपला हात पुरेल इतकं हे बेलाचं झाड खाली आहे. आणि हे जे महादेवाचं मंदिर आहे हा परिसर खूप मोठा आहे. सध्या तरी गर्दी नाही आहे, पण शिवरात्रीच्या वेळेस किंवा श्रावण सोमवारी इथे भरपूर प्रमाणात गर्दी असते. अधिरासुद्धा बेल घेऊन आलेली आहे महादेवाला वाहण्यासाठी, म्हणजे तिच्या शंभू. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर खालच्या महादेवाला गेलो. खालच्या महादेवाचं सुद्धा दर्शन घेतलं आणि तिथेच होतं एक छान असं शमीचं झाड. आणि ही जी शमी होती ती ओरिजिनल शमी आहे. आणि ओरिजिनल शमी कशी ओळखायची हे तर तुम्हाला मी सांगणारच आहे, कारण की ओरिजिनल शमीपत्राला पिंक कलरचे, लाईट पिंक कलरचे फुलं येतात आणि ते जे फुलं असेल तरच ती ओरिजिनल शमी आहे. आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शमीची झाडे विकायला येतात, पण ते शमीची झाडे कशी खरे आहेत की नाही हे कसं ओळखायचं, तर या फुलांवरून ओळखायचं आहे आपल्याला. आणि हे जर झाड तुम्हाला कुठे दिसत असेल तर ते शमीचं आहे असं म्हणून चालायचं, कारण की या प्रकारचे गुलाबी कलरचे फुलं अशा शमीच्या झाडाला येतात. आणि बाजारामध्ये जे शमीचं झाड आहे म्हणून विकायला येतात त्याची आधी पूर्ण खात्री करा की ते खरंच शमीचं झाड आहे का, कारण की शमी जे आहे ते शनिदेवाला शंकराला खूप प्रिय असतो. आता आमचं दर्शन वगैरे होऊन आता आम्ही काढलेला आहे छोटासा एक आठवण म्हणून सेल्फी. आणि सेल्फी घेतल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत परतीच्या वारीला. आत्ता घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि मामा मामीसुद्धा घरी जाणार आहेत. ते आम्हाला घरी ड्रॉप करतील आणि पुढे ते घरी जातील. मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कचोरी आवडल्यास नक्की करून पहा. पुन्हा व्हिडिओ एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.
रस्ता.